नमस्कार. आपल्या राजकीय जीवनामध्ये आपल्याला सगळं काही देणाऱ्या पक्षांच्या सोबत आणि नेत्यांच्या सोबत गद्दारी करणाऱ्यांच्या वाट्याला आता सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती जे काही लज्जास्पद सगळं येतंय ते आपण सगळेच जण पाहतोय, आपण सगळेच साक्षीदार आहोत आणि हे होणारच होतं. आपल्या अभिव्यक्तीचे तुम्ही 2-3 महिन्यापूर्वीचे सगळे एपिसोड काढून पहा. निवडणुकीच्या वेळेस या गद्दारांच्या वाट्याला हेच भोग येणार हे ते आतमध्ये तेव्हाच स्पष्टपणे नोंदवून ठेवलेलं तुम्हाला दिसेल. शिंदेंसोबत गेलेल्या 13 खासदारांपैकी 3 खासदारांवरती तर भाजपकडून सरळच फुली मारण्यात आली. अजून 2 खासदारांना असंच बाद केलं जाणार आहे. आणि जिथे भाजपने शिंदे गटाला जागा सोडल्या तिथे सुद्धा भाजप सांगेल, भाजपची मंजुरी असेल अशाच लोकांना उमेदवारी द्यावी लागते. भाजपसमोर केवळ जी हुजूर असं म्हणण्यापलीकडे एकनाथ शिंदेंच्या हाती काहीही शिल्लक नाही. शिंदेंसोबत गेलेल्या सगळ्यांच्या वाट्याला हेच भोग येणार आहेत. आज खासदारांची पाळी आहे, 4-5 महिन्यानंतर आमदारांची, सगळेच भरडले जाणार आहेत. बरं, जे आता शिंदे गटाच्या वतीनं अंतिमतः लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात राहणार आहेत त्यांच्यापैकी सुद्धा एखादा अपवाद सोडला तर कोणीही निवडून येणार नाही. पहा तुम्ही 4 जूनला या राज्यात पुन्हा कोणीही आपल्या पक्षासोबत, आपल्या नेत्यासोबत प्रतारणा करण्याचा नालायकपणा करू धजणार नाही. इतका मोठा आणि इतका लाजिरवाणा पराभव या शिंदे गटाच्या वतीनं लोकसभा लढवणाऱ्या सगळ्या उमेदवारांचा होणार आहे. अजित पवार गटाचं सुद्धा हेच प्राक्तन आहे, काही वेगळं नसणार आहे. सर्वसामान्य लोक भीड बाळगून त्या तटकरे किंवा प्रफुल्ल पटेलच्या समोर तोंडावरती त्यांना काही बोलत नाहीत, परंतु त्यांच्या मनातील राजकारणातील हे जे सगळे दलाल आहेत या दलालांविषयीचा संताप आणि आक्रोश 4 जूनला सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं ओळखल्या जाणाऱ्या आपल्या महाराष्ट्राचं नाव बदनाम करून टाकले या सगळ्या गद्दार आणि लाचार लोकांनी. विकले जाणाऱ्या, फुटणाऱ्या सर्वाधिक लोकप्रतिनिधींचं राज्य कुठलं तर ते म्हणजे महाराष्ट्र. असा दुर्लौकिक या गद्दारांमुळे आणि या फुटीर लोकांमुळे आपल्या महाराष्ट्राचा साऱ्या देशभरामध्ये झाला आहे. खरंच लाज वाटते या सगळ्या फुटीरांची. खासदार संजय राऊत यांच्याशी माझी अजूनही कधी प्रत्यक्ष भेट झालेली नाही, वैयक्तिक ओळख नाही, परंतु अभिमान वाटतो त्यांच्याबद्दल. प्रचंड दबाव होता त्यांच्यावरती, परंतु आपली निष्ठा विकली नाही त्या स्वाभिमानी माणसाने. गद्दारी केली असती, लाचारी केली असती तर जे हवं ते मिळवू शकले असते, परंतु तसं न करता आपल्या पक्षासोबत, आपल्या नेत्याच्या सोबत प्रामाणिक राहत जेलमध्ये जाणं पसंत केलं त्यांनी. खरा शिवरायांचा मावळा, शिवरायांचे विचार मनी बाळगणारा माणूस हा असा असतो, खरा स्वाभिमानी माणूस असा असतो. 3 महिन्यांहून अधिक काळ जेलमध्ये राहिले ते, सगळं टॉर्चर सहन केलं, परंतु फुटले नाहीत, तुटले नाहीत. ते सगळं फुटीर आणि गद्दार काहीही बोलत त्यांच्याविषयी, परंतु आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संजय राऊत यांचं नाव कौतुकाने आणि आदराने घेतलं जातं. अनिल देशमुख भाजपच्या घाणेरड्या राजकारणापुढे शरण जाण्यापेक्षा जेलमध्ये जाणं पत्करलेला आणखीन एक स्वाभिमानी आणि ताठ कण्याचा नेता महाराष्ट्राचा. एक वर्षाहून अधिक काळ जेलमध्ये राहिले, परंतु भाजपसमोर झुकले नाहीत, आपल्या पक्षाशी आणि आपल्या नेत्याशी गद्दारी केली नाही. अखेर ताठ मानेने आणि ताठ कण्यानेच जेलच्या बाहेर पडले. संजय राऊत असोत किंवा अनिल देशमुख, निष्ठेचं ज्वलंत प्रतीक, जाज्वल्य प्रतीक म्हणून आज त्यांच्याकडे पाहिलं जातं. ते जेलमध्ये सुटताना त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जी त्यांच्या स्वागताला उत्स्फूर्त गर्दी केली आणि त्यांच्यावरती हार फुलांचा वर्षाव केला, तसलं भाग्य या शिंदेंसोबत किंवा अजित पवारांच्या सोबत गेलेल्या गद्दारांच्या वाट्याला आयुष्यात कधीच येऊ शकणार नाही. तसा मान सन्मान त्यांना आता यापुढच्या आयुष्यात कधीच लाभणार नाही. त्यांच्यावरील गद्दारीचा शिक्का काहीही केल्या पुसला जाणार नाही. ज्या पक्षाने आणि ज्या नेत्याने याला सगळं काही दिलं, हा माणूस त्याचा झाला नाही, त्याच्याशी गद्दारी केली तर हा आपला काय होईल, हीच भावना हे गद्दार सगळे समोर आल्यावरती सगळ्या नागरिकांच्या मनात असते, ती कधीच कमी होणार नाही. गजानन कीर्तिकर असतील, कृपाल तुमाने असतील, भावना गवळी असतील, आणखीन ही यादी वाढणार आहे बरीच. आता या सगळ्यांना आपल्या कृत्याचा लाख पश्चाताप झाला असेल, होत असेल, होणार आहे, परंतु त्याचा आता काहीही उपयोग नाही, कारण ती वेळ सगळी आता निघून गेलेली आहे. मला आज हा सगळा का विषय घ्यावासा वाटला, तर त्याला कारण ठरलं ते aam aadmi party चे खासदार sanjay sing यांची परवा जेलमधनं झालेली सुटका. आपल्या संजय राऊत, अनिल देशमुख यांच्याप्रमाणेच aam aadmi party चे नेतेसुद्धा भाजपसमोर झुकलेले नाहीत. त्यापैकीच एक म्हणजे sanjay sing. तब्बल 6 महिने जेलमध्ये राहिले, परंतु तुटले नाहीत, फुटले नाहीत, लाचार झाले नाहीत. पंतप्रधान नरेंद्र मोदींना त्यांच्यासमोर आव्हान देणारा हा बहादूर आणि शूर नेता. संजय राऊत यांना जामीन मंजूर करताना न्यायालयाने ईडीवरती कठोर ताशेरे ओढले होते. ही ईडीची केसच बनू शकत नाही मुळात, इथपासून ते ही अटकच बेकायदा होती संजय राऊत यांना झालेली, इथपर्यंत कठोर भाष्य न्यायालयाने तेव्हा केलं होतं. अनिल देशमुख यांना जामीन देताना सुद्धा न्यायालयाने ईडीवरती तसेच कोरडे ओढले होते आणि आता sanjay sing यांना जामीन मंजूर करताना सुद्धा न्यायालयाने ईडीवर तसेच ताशेरे ओढलेले आहेत. कोणताच पुरावा आढळत नाही, मिळतच नाही. म्हणजेच केंद्रीय सत्ताधाऱ्यांच्या दबावापुढे झुकून ईडी चुकीच्या कारवाया करते आहे हे न्यायालय सगळी वारंवार सांगतायत, परंतु तरीसुद्धा ईडीच्या कारभारामध्ये काही सुधारणा होताना दिसत नाही. असो, सगळे सोपस्कार पूर्ण करून sanjay sing यांना जेल बाहेर पडताना परवा रात्रीचे 10 वाजले होते आणि तरीसुद्धा जेलच्या बाहेरच्या रस्त्यांवर आपचे हजारो कार्यकर्ते आणि दिल्लीकर नागरिक त्यांच्या स्वागतासाठी उपस्थित होते. मन हेलावून टाकणारं आणि त्याचवेळी अभिमान आणि आनंद वाटावा असं ते सगळं दृश्य होतं.
परंतु ती सगळे दृश्य पाहत असताना सगळ्यात जास्त आवडलं, सगळ्यात जास्त भावलं ते हे की तब्बल 181 दिवस जेलमध्ये राहून आल्यानंतरही sanjay sing यांच्यामधील आक्रमकपणा, त्यांच्यातील आवेश तसूभरसुद्धा कमी झाला नव्हता. उलट तो अधिकच वाढलेला दिसला. आधी जेलच्या बाहेर आणि मग aam aadmi partyच्या कार्यालयामध्ये पोहोचल्यावरती ते जे काही बोलले ते पाहिलं का तुम्ही? नसेल पाहिलं किंवा पाहिलं असेल तरी पुन्हा पहा. आणि महाराष्ट्रातील गद्दारांनो, तुम्ही तर नक्कीच पहा. स्वाभिमानी माणसाचं स्वागत लोक कसे करतात आणि निष्ठा म्हणजे काय असतं ते सुद्धा पहा.
इन जेल की सलाखों के पीछे रखा गया है. मुझे पूरा भरोसा है कि जेल के ताले टूटेंगे और इसलिए मैं कहना चाहता हूं, जश्न मनाने का वक्त नहीं है, संघर्ष करने का वक्त है, जंग करने का वक्त है. तैयार हो जाइए सबसे.
मोदी जी क्या कहते हैं? मोदी जी कहते हैं भ्रष्टाचारियों को छोड़ूंगा नहीं, भ्रष्टाचारियों को छोड़ूंगा नहीं, भ्रष्टाचारियों को छोड़ूंगा नहीं. पूरब से लेके पश्चिम तक, उत्तर से लेके दक्षिण तक, जितने भ्रष्टाचारी हैं सबको भाजपा में शामिल करूंगा. गलत तो नहीं कह रहा भाई? गलत तो नहीं कह रहा? रात में 10 बजे किस जज्बे के साथ हमारा कार्यकर्ता ललकार रहा है, देखो मोदी जी, देखो आके, देखो ये aam aadmi party के कार्यकर्ता है, देखो देखो ललकार रहा है. ये तुम्हारे बंदर घुड़की से डरेगा? ये तुम्हारी बंदर घुड़की से डरने वाला है? भाजपाइयों की बंदर घुड़की से एक कार्यकर्ता हमारा डरने वाला है? लाठी चलाओगे ना, लाठी चलाओगे, तुम्हारे पास जितनी मजबूत लाठी है उससे मजबूत हमारे कंधे हैं, उससे मजबूत हमारे सीने हैं, उससे मजबूत aam aadmi party का एक एक कार्यकर्ता का जज्बा है. लाठी चलाओगे और हमारा एक एक कार्यकर्ता जो भारतीय जनता पार्टी की तानाशाही का जमकर मुकाबला कर रहा है, उसको सबको हृदय की गहराइयों से बधाई देना चाहता हूं और नमन करना चाहता हूं। और इस aam aadmi party के कार्यालय से देश के तानाशाह को अगर मेरी आवाज सुनाई दे रही है तो मैं बताना चाहता हूं, ये aam aadmi party है। हम आंदोलन की कोख से पैदा हुए हैं, तुम्हारे किसी बदर घुड़की से डरने वाले नहीं हैं, तुम्हारे किसी बदर घुड़की को डरने वाले नहीं हैं। तुम हमारी पार्टी को बर्बाद करना चाहते हो। अरविंद केजरीवाल को तुमने जेल में भेज दिया, मनीष सिसोदिया को तुमने जेल में भेज दिया, सत्येंद्र जैन को तुमने जेल में भेज दिया। उनका गुनाह क्या है? तुम हिंदुस्तान की सबसे बेहतरीन सरकार अरविंद केजरीवाल की सरकार को गिराना चाहते हो, तोड़ना चाहते हो, हमारे विधायकों को डराना चाहते हो। आतिशी को गिरफ्तार करोगे, सौरभ भारद्वाज को गिरफ्तार करोगे, दुर्गेश पाठक को गिरफ्तार करोगे, राघव चड्ढा को गिरफ्तार करोगे, हमारे विधायकों के घर पे छापेमारी करोगे, इनकम टैक्स का छापा गुलाब सिंह पे, कैलाश गहलोत से 4.5 घंटे पूछताछ। तानाशाही मचा रखी है इस देश के अंदर, तानाशाही मचा रखी है, तानाशाही मचा रखी है।
सत्ता आणि संपत्तीच्या जोरावरती देशभरात आणि विशेषतः महाराष्ट्र आणि दिल्लीमध्ये जी काही दडपशाही सुरू ठेवली आहे भाजपने, तिचा धाडसाने प्रतिकार करणारे सगळेच, मग ते आपले संजय राऊत असोत, अनिल देशमुख असोत किंवा आपचे हे सगळे नेते असोत, यांचं हे भारतीय जनता पार्टीच्या अजस्त्र ताकदीच्या विरोधात सद्य काळामधील लढणं, प्रतिकार करणं हे कोणत्याही क्रांतिकार्यापेक्षा अजिबातच कमी नाही. संजय राऊत यांच्यासारख्या अनेक निष्ठावंत सहकाऱ्यांमुळे उद्धव ठाकरे आक्रमकपणे भारतीय जनता पार्टीच्या सोबत लढतायत, दोन हात करतायत. अनिल देशमुख यांच्यासारख्या निष्ठावंत सहकाऱ्यांमुळे वयाच्या 83व्या वर्षात सुद्धा शरद पवार भारतीय जनता पार्टीला पुरून उरतायत आणि sanjay sing यांच्यासारख्या सहकाऱ्यांमुळेच केजरीवाल तुरुंगातून सुद्धा भारतीय जनता पार्टीला आणि मोदींना आव्हान देत आहेत. लढणाऱ्या लोकांना विजय फार काळ हुलकावण्यात येऊ शकत नाही, यश त्यांच्यापासून लांब राहत नाही आणि नांग्या टाकणारे लाचार विस्मरणात जातात. लढणाऱ्यांची मात्र इतिहासात नोंद होते आणि अभिव्यक्ती कायम अशा प्रकारे लढणाऱ्यांसोबतच राहील. असो, आज इतकंच. चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.